Yavatmal जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे तीळ आणि ज्वारी या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस सुद्धा इथे झालेला आहे. इथल्या नुकसानीचा आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांनी.
गेल्या काही दिवसांपासून यवतमाळ जिल्ह्यामध्ये वातावरणात सतत बदल झाल्यामुळे अखेर मंगळवारी रात्री जोरदार वादळ वाऱ्यासह विजांच्या कडकडाटांसह जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली. आपण पाहू शकतो की मी ज्या शेतामध्ये उभा आहे त्या शेतामध्ये तीळ या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आधीच शेतकऱ्यांना रब्बी पिकाचं मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आहे. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना देखील नुकसानीला समोर जावं लागलं. त्यामुळे यावर्षी नापिकी होत असताना शेवटचं पीक म्हणून तीळ आणि ज्वारी या पिकाकडे पाहिल्या जात होतं. मात्र अवकाळी पावसाने रात्री वादळ वाऱ्यांसह जोरदार हजेरी लावल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान आपल्याला पाहायला मिळते. महिनाभरापूर्वी झालेल्या नुकसानीचं शेतकऱ्यांना अद्यापही मोबदला मिळालेला नाही, नुकसान भरपाई मिळालेली नाही. अशात पुन्हा शेतकऱ्यांना एक वेळा नुकसानीला समोर जावं लागलेलं आहे. त्यामुळे या नुकसानीची नुकसान भरपाई कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
आता परभणीतून ब्रेकिंग न्यूज येते. परभणीच्या पूर्णा तालुक्यामध्ये वातावरणातील बदलामुळे काही ठिकाणी वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊसही झालेला आहे. त्यामुळे हळद उत्पादक शेतकरी यांची धावपळ झाली आहे, तारांबळ उडालेली आहे. पूर्णा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये गौर, चुडावा, कावलगाव या शिवारामध्ये संध्याकाळच्या सुमारास जोरदार मेघगर्जनेसह पाऊस झाला. हळद उत्पादक शेतकऱ्यांनी उन्हाळा असल्यामुळे हळद ही खरं तर शिजवून शेतामध्ये टाकली होती. मात्र अचानक झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची हळद ही भिजली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेलं आहे. तर उघड्यावर जनावरांचा चारा हा कडबा भिजलेला आहे. आंबा पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आंबा पीक यांच्यावर विविध रोगांमुळे फुलोऱ्यामध्ये गळून गेलेले आहेत.
आंबा फळ पिकाचं बरंचसं काही नुकसान झालेलं आहे. काही झाडंही उपटून पडलेली आहेत आणि यामध्ये पहिलेच आंबे यावर्षी कमी फुटलेले होते आणि त्याच्यामधून ह्या निसर्गाच्या अवकृपेमुळे फार काही असं मोठं नुकसान झालेलं आहे. बरेचसे आंबे खाली पडलेले आहेत, झाडं पडलेले आहेत आणि यामध्ये काही शेतकऱ्याचे कोणाची हळद भिजली. 2 एकर आंबा आहे, या 2 एकर आंब्यामध्ये बरंचसं एवढं मोठं प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी सरकारने याची दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती.